नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणच्या पावत्या मिळाल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या बाजार समितीचे बाजारभाव मिळण्यास मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आज 4 एप्रिल 2024 रोजी सुपर क्वालिटी कापूस गेलेले 7825 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7880 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7890 रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7890 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7920 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस 7930 रुपये क्विंटल असा दर गेलेला आहे. तसेच पुढील पावती महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस 7925 रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे.